नमस्कार, TV next मराठीच्या विजय भव या विशेष एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या या व्यासपीठावर महाराष्ट्राचे राजकीय विश्लेषक आणि डिजिटल मीडिया मालक संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार राजा माने सर या ठिकाणी आपल्या व्यासपीठावर उपलब्ध आहेत. आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या पातळीवरती राज्य निवडणूक आयोगाची काल पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेनुसार महाराष्ट्रातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचं राजकारण काय सांगतंय किंवा आता ह्या ज्या निवडणुका सुरू आहेत नगरपालिका नगरपंचायतीच्या, त्या निवडणुकींचा जे हा बिगुल आहे तो बिगुल वाजलेला आहे आणि कशा पद्धतीचं महाराष्ट्राचं राजकारण आता पुढे येणार आहे या संदर्भात.
एक तर एकनाथ, स्थानिक स्वराज्य संस्था हा महाराष्ट्राच्याच नव्हे आपल्या देशाच्या राजकीय नेतृत्व बांधणीचा कणा आहे किंवा आपल्या गाव पातळीवरचं नेतृत्व जे तयार होतं ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून होतं. आणि महाराष्ट्रात जवळजवळ गेल्या 10 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत. त्या पार्श्वभूमीवर आता ही जी निवडणूक 2 डिसेंबरला होते ती होते, त्यामुळं गल्लोगल्लीचे गावोगावीचे तरुण नेते की जे सतत लोकांमध्ये आहेत, सतत काम करतायत, कुठले उत्सव असतील, स्पर्धा असतील किंवा लोकांचे प्रश्न असतील, ते प्रश्न घेऊन ते काम करत राहिलेले आहेत गेली अनेक वर्ष. त्यामुळं या निवडणुकीत प्रत्येकाला संधी हवी आणि ही जी इच्छा आहे संधी पाहिजे, या इच्छेतूनच महाराष्ट्रात असं दिसतंय की यावेळी उमेदवारांची संख्या ही प्रचंड राहणार आहे आणि उमेदवारांची संख्या प्रचंड राहणार आहे याचा अर्थच असा की बंडखोरी हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहील.
म्हणजे बंडखोरी ह्या निवडणुकीत होण्याची दाट शक्यता आहे.
हो, शक्यता म्हणण्यापेक्षा होणारच आहे.
साधारणपणे होणारच आहे. म्हणजे ज्या तुमच्या म्हणण्यानुसार अभ्यासानुसार असं मत आहे की सध्याच्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांची संख्याबळ जास्त आहे आणि त्याच्यामध्ये बंडखोरी होणारच आहे.
हो, हा,
पण हे जे काय आता स्थानिक पातळीवरचा जर विचार करायला गेलं तर नगरपालिका नगरपंचायती ह्या आघाडीच्या वतीनं लढवल्या जाणार आहेत, पक्षीय पातळीवरती त्यांना बॅकअप असणार आहे.
हो.
तर आघाडी आणि पक्ष याची जी सांगड आहे या निवडणुकीच्या माध्यमातून, तर महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांचा फोकस कशा पद्धतीचा असेल महाराष्ट्रात?
आता आपण गेल्या 6 महिन्याची महाराष्ट्राची राजकीय वाटचाल, सामाजिक वाटचाल किंवा वेगवेगळ्या समस्यांमुळं, मग अतिवृष्टी असेल, महापूर असेल, यामुळं निर्माण झालेली परिस्थिती, या सगळ्या पार्श्वभूमीचं जर विश्लेषण केलं तर आपल्या लक्षात असं येईल की एक प्रकारची अस्वस्थता ही मतदारांमध्ये आहे आणि त्या अस्वस्थतेला म्हणजे व्यक्त होण्याची संधी हे मतदान असतं. याची जाणीव सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना आहे आणि त्याच कारणानं यावेळी प्रत्येक पक्ष हा आम्ही स्वतंत्र लढू, स्वतंत्र लढूची भाषा ही प्रत्येकाची दिसते. त्याचं कारण असं की पक्ष नेतृत्व, मग ते भारतीय जनता पक्ष असो अथवा काँग्रेस असो अथवा महाराष्ट्रातले छोट्यातला छोटा पक्ष असो, आपल्या तरुण कार्यकर्त्याला उमेदवारी न दिल्यास तो निष्ठेनं पक्षाचं काम केलंच पाहिजे असं सांगण्याची परिस्थिती महाराष्ट्रात राहिलेली नाही. कारण प्रत्येकाला संधी हवी आहे आणि त्यामुळं आघाड्यांचं जरी राजकारण झालं या निवडणुकीमध्ये तरी आघाड्या देखील अनेक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळालं तर आश्चर्य वाटू नये की भारतीय जनता पक्षात काम करणारे कार्यकर्ते आणि काँग्रेसमध्ये कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते हे एकत्र येऊन आघाडी झालेली असेल. म्हणजे अशा प्रकारच्या की ज्या वैचारिक बैठक असेल किंवा राजकीय पक्षांची बैठक असेल, याच्याशी काडीचाही संबंध नसणाऱ्या आघाड्या या अनेक ठिकाणी झालेल्या दिसतील. आणि त्या आघाड्या झाल्या तरी उमेदवारांची संख्या आणि बंडखोरी यामुळं या निवडणुकीत मी तर म्हणेन मतदारांचा कस लावणारी ही निवडणूक ठरणार.
नक्कीच मतदारांचा कस लावणारी ही निवडणूक ठरणार आहे असं राजा माने सरांचं मत आहे. पण सर, मला असं वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर होईल का?
प्रचंड होणार, प्रचंड होणार. त्याचं कारण असं की गेल्या काही वर्षांपासून निवडणुकीचं राजकारण, मतदारांची मानसिकता या विषयीचे ठोकताळे जे पारंपरिक पद्धतीनं आपण म्हणायचो की अमुक अमुक गाव हे या या पक्षाच्या विचाराचं आहे, तिकडं जाईल, अमुक अमुक परिसर या विचारांच्या पक्षाचे लोक जास्त आहेत तिकडं जाईल, तसं बिलकुल राहिलेलं नाही. ज्या ज्या भागामध्ये पैशाचा खेळ होणार त्या त्या भागामध्ये उमेदवारांना त्यांचं कौशल्य हे कार्यापेक्षा पैशावर दाखवताना आपल्याला अनुभवायला येईल.
अच्छा. आता नुकताच आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचा मेळावा आहे या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर.
जी,
कालपासून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार कोल्हापूरमध्ये बसून आहेत. खूप त्यांच्या अंतर्गत बैठका सुरू आहेत. जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा स्थानिक पातळीवरचे नेते आहेत यांच्या गाठीभेटी होत आहेत. तर हा कल काय सांगतो ह्या दृष्टिकोनातून?
याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर राजकीय पक्षांच्या बाबतीत बोलायचं झालं तर म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी यांचं राज्य पातळीवरचं सध्याचं जे धोरण आपण पाहतो की महायुती ही या निवडणुकीला कुठल्या पार्श्वभूमीवर सामोरी जातीये. एक तर देशभर मतचोरीचा मुद्दा गाजतोय, त्याचं केंद्र महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षानं हा मतचोरीचा मुद्दा ढवळून काढलेला आहे. त्याच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी एक मराठा समाजाची चळवळ म्हणून महाराष्ट्र ढवळून काढलेला होता. जातीय याच्यामध्ये OBC संघटना असेल, अगदी धनगर समाजापासून प्रत्येक जातीच्या संघटनांनी महाराष्ट्र ढवळून काढल्याचं आपण अनेक दिवसापासून पाहत आलेलो आहे. ती पार्श्वभूमी आणि त्या पार्श्वभूमीला कशा पद्धतीनं हाताळायचं हा महायुती पुढं मुद्दा आहे. त्यात आता कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती या मुद्द्यावर देखील खूप चांगल्या पद्धतीनं खरं तर देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी हा विषय पद्धतशीरपणे की 6 महिन्यासाठी पुढे ढकलला, की जून पर्यंत पुढे ढकलला. नाहीतर या निवडणुकीत तो देखील मुद्दा एक विरोधकांच्या हातात सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याचं साधन होतं. याच पद्धतीनं हे या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून भारतीय जनता पक्षानं देखील हीच भूमिका आपल्याला घेतल्याचं दिसतं की जिथं शक्य असेल तिथं पक्षाच्या चिन्हावर, अन्यथा आघाडी करून, हीच भूमिका सर्व पक्षांची आहे.
अच्छा. अच्छा. सर्व पक्षांचे.
त्यामुळं या निवडणुकीत पक्षीय पातळीवर निवडणूक ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी 6-6 पक्षांचे उमेदवार असतील आणि ते अधिकृत असतील.
अच्छा. अच्छा.
मग तिथं मैत्रीपूर्ण लढती असं गोंडस नाव त्याला दिलं जाईल.
अच्छा, बरोबर.
ज्या ठिकाणी की बाबा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथराव शिंदेची शिवसेना यांच्यात लढत होणार असेल तर साहजिकपणे मैत्रीपूर्ण लढत, किंवा अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथराव शिंदेची शिवसेना हे आमने सामने असतील तिथंही, म्हणजे थोडक्यात सोयीचं राजकीय म्हणजे पक्षीय राजकारण हे जिल्ह्या जिल्ह्याच्या आपल्या शक्तीनुसार झाल्याचं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला दिसून येईल.
शिवसेना. अच्छा, मैत्रीपूर्ण अच्छा, आता सोयीचं राजकारण म्हटलं त्यानुसार पक्षामध्ये मग महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल तर ह्याच्यामध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता काही आपण बातम्या बघितल्या किंवा जनतेचा कौल बघितला तर उद्धव ठाकरे शिवसेना गटामध्ये सुद्धा लोकांचा जास्त कल वाढायला लागलेला आहे त्यांचा. तर हे इन आणि आउट याचा परिणाम ह्या निवडणुकीमध्ये काय दिसतो?
एकनाथ, आता तूही अनेक वर्षापासून पत्रकारितेत आहे, मीही आहे. आपण आता कुणीतरी वैचारिक बैठक घेऊन कुठलं तरी तत्वासाठी म्हणून पक्ष बदल करतोय असं आपल्याला अनुभवायला मिळत नाही.
अच्छा, नाही.
त्याचं कारण असं की समजा विधानसभेचा एखादा भावी उमेदवार असेल, त्याला जो आपल्या मतदारसंघात सोयीचा पक्ष असेल त्या पक्षात तो प्रवेश करतो. अगदी त्याच पद्धतीनं या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे जे इन्कमिंग होईल कुठल्याही पक्षाच्या बाबतीत, ते जे इन होणारे आहेत ते त्यांना त्यांच्या मतदारसंघात सोयीचं आहे म्हणून इन होतील असं मला वाटतं.
अच्छा, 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 अच्छा. नक्कीच आपण थोडंसं आता एका मुंबईसारख्या महानगरपालिकेच्या विषयासंदर्भात वळणार आहोत की गेली अनेक वर्ष जे दोन भाऊ बाजूला होते ते भाऊ आज एकत्र आलेत. जनतेचा कौल असा होता सर की विधानसभा ज्या निवडणुका झाल्या त्याच्यापूर्वीही एकत्र यायला पाहिजे होते, परंतु ते त्यानंतर एकत्र येत आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचा बिगुल वाजलेला आहे. येणाऱ्या काही काळामध्ये मुंबई महापालिकेची सुद्धा निवडणूक असणार आहे आणि त्याच्यामध्ये भाजप इथं आपला विजयाचा झेंडा फडकवण्याची तयारी करत आहे आणि मग या ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे समीकरण आज एक जुळलेलं आहे, मन विचार जुळलेले आहेत, तर याचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होऊ शकतो?
एक तर मुंबई म्हटलं की ठाकरे परिवार हे सूत्र म्हणजे अनेक पिढ्या आपण मांडत आलेलो आहे. पत्रकार म्हणूनही मांडत आलेलो आहे, सामान्य माणूसही कौतुकाने किंवा ठाकरे आहेत म्हणून मराठी माणूस मुंबईत आहे अशा प्रकारे अभिमानानं सांगताना आपण ऐकलेलं आहे आत्तापर्यंत अनेकदा. परंतु आपण जर सामाजिक बदल, राजकीय बदल गेल्या 25-30 वर्षात मुंबईत आणि महाराष्ट्रात झाले, त्या बदलाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या मराठी माणसाची देखील मानसिकता बदलली, मुंबईतील मराठी पिढ्या देखील बदलल्या. आज जी मुंबईत नवी पिढी आलेली आहे ती त्या पिढीला काम पाहिजे, त्या पिढीला केवळ मी मराठी आहे या मुद्द्यावर तो आपलं कुठलंही धोरण ठरवू शकणार नाही की बाबा माझं करिअर म्हणून मला सुरक्षितता कशी मिळेल, माझ्या कुटुंबाला एक उदरनिर्वाह म्हणून कशा प्रकारची वाटचाल करता येईल. नेमकं हेच हा खरं तर नाजूक आणि जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. या जिव्हाळ्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्षानं लक्ष दिल्यास दिसतं. हे कुणीही सांगतं की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष वाढला तो शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची आक्रमकता, बाळासाहेब ठाकरेंची भाषणं आणि त्याच्या जोडीला प्रमोद महाजन असतील किंवा गोपीनाथराव असतील यांच्यासारखी नेते मंडळी, यामुळं शिवसेनेच्या मदतीनं भारतीय जनता पक्ष वाढला हे महाराष्ट्राला माहीत आहे. परंतु वाढल्यानंतर मुंबईत ज्या पद्धतीनं शिवसेनेनं आणि ठाकरे घराण्यानं काम करायला हवं होतं ते केलंय का?
अच्छा.
या प्रश्नाचं उत्तर हे सब्जेक्टिव्ह आहे. काही जणांना वाटतं की ठाकरेंमुळं मुंबई आहे, काही जणांना वाटतं ठाकरेंनी काय केलं, हे मातोश्रीच्या बाहेर पडले नाहीत कधी वगैरे वगैरे. तर या सगळ्या चर्चेच्या अनुषंगानं मला असं वाटतं की मुंबईची निवडणूक ठाकरे बंधू एकत्र आले काय किंवा ते स्वतंत्रपणे लढले असते तरी यावेळी भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक मुंबईत कम्पॅरेटिव्हली सोपी दिसते.
अच्छा.
त्याचं कारण असं की एकसंघ शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे आपण फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्ष आणि ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना असं म्हणू, हे एकत्र असूनही जरी मागच्या महापालिका निवडणुकीत मुंबईचा महापौर शिवसेनेचा होता तरी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांचं संख्याबळ हे महापौर पदावर दावा करण्या एवढं होतं.
हो. वाढले, एवढा होता. अच्छा.
त्यामुळं आता उलट शिवसेनेचं विघटन झालेलं आहे, त्यात अनेक फळ्या निर्माण झालेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर यावेळची निवडणूक ठाकरे बंधू एकत्र आले तरी मराठीचा मुद्दा आणि ठाकरे ब्रँडचं जे बाळासाहेब या मुद्द्यावर जी अस्मिता मुंबईकरांना होती ती अस्मिता विकसित करण्यात आज तरी ठाकरे बंधू यशस्वी झालेत असं म्हणणं धाडसाचं ठरेल असं मला एक पत्रकार म्हणून वाटतं.
अच्छा. अच्छा.
आणि त्यामुळं कितीही लढत झाली तरी सत्तेत असल्यामुळं आणि भारतीय जनता पक्षाचं मुंबईत स्वतःचं नेटवर्क हे मजबूत असल्यामुळं भारतीय जनता पक्ष एक नंबरला राहील मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत, असं माझा व्यक्तिगत अंदाज आहे.
अच्छा. मुंबई. अच्छा. अच्छा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये संख्याबळ जास्त कुणाच असेल असं वाटतं?
<laughs> हा फार मनोरंजक विषय आहे. आता <laughs> प्रत्येक पक्ष काय करणार त्यावेळी, जो विजयी होईल तो आपला, हे सूत्र राहणार.
अच्छा.
आघाड्यांच्या राजकारणात जो विजयी होईल
हा.
तो समजा आपल्या गावच्या राजकारणात भारतीय जनता पक्ष पॉवरफुल आहे तर तो विजयी होणारा समजा भारतीय जनता पक्ष कडे गेला की हे आमचे आहेत, तर ते विजयी होईल तो आपला, अशा स्वरूपाचं गणित राजकीय पक्ष मांडताना आपल्याला 3 डिसेंबर नंतर दिसेल.
बर. अच्छा. अच्छा. आपला दिसेल. म्हणजे विजयी उमेदवार झालेले जे आहेत त्यांची उचल बांगडी होण्याची शक्यता ह्या.
उचल बांगडी म्हणण्यापेक्षा त्या उमेदवाराची सोय.
हा. अच्छा.
समजा एखाद्या नगर परिषदेचं सभापती पद असेल, सभापती पद जर मिळत असेल तर मग जनतेची कामं करू.
हा हा. ओके. कामं करू. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडून येतील चांगल्या पद्धतीचे किंवा बंडखोर करून जे विजय होतील त्यांना सुद्धा भविष्यामध्ये संधी चांगली आहे या निमित्तानं.
आहे आहे, निश्चित आहे. आणि दुर्दैव असं की पैशाचा वापर आणि मनी ओरिएंटेड इलेक्शन्स ही संस्कृती जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रुजली तर ते तुम्हा आम्हाला परवडणार नाही. पुढच्या काळात चांगले लोक की जे गरीब आहेत, त्यांना काम करण्याची तळमळ आहे परंतु पैसा नाही, असे लोक मागे राहतील दुर्दैवानं. त्यामुळं मतदारांनी ठरवायचंय की आपण मनी ओरिएंटेड इलेक्शन्स ठेवायचे की एक गुणवंत उमेदवार म्हणून एक चांगला लंबी रेस का घोडा ठरू शकेल अशा उमेदवाराला संधी द्यायची, याविषयीचा निर्णय मतदारांनी घ्यावा लागेल.
नक्कीच सर, खूप छान चांगली माहिती राजकीय विश्लेषणात्मक तुम्ही महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा जो कार्यकाल आता सध्या सुरू आहे, बिगुल वाजलेला आहे, त्या संदर्भात तुम्ही माहिती दिली आणि TV next मराठीच्या व्यासपीठावर तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.